घटक तिसरा, संवादावरील आधारित प्रश्न हा आपला पाठ चाललेला आहे. त्याच्यामधले आपण चार संवाद सोडून घेतले. पाचवा संवाद घ्या की जो दोन हजार बावीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेला आहे. तर बघा, मी संवाद वाचते, लक्ष द्या. मामा मामीला सांग, पुढच्या महिन्यात पाच सहा तारखेला तुमच्याकडे येतोय. कोणाचा फोन होता ग गीता? आई, दीप्तीचा फोन होता. आत्या, दीपू, दीप्ती सगळेच पुढच्या महिन्यात गावी येणार आहेत. अगं पुढच्या महिन्यात म्हणजे नक्की किती तारखेला येणार आहेत? अरे चा, तारीखच विसरले ग मी. अगं लक्षात राहत नसेल तर लिहून ठेवावं. हो बाबा, लिहून ठेवलंय, हे बघा, पाच किंवा सहा तारखेला. बघ, बरं झालं ना लिहिलंस ते. कळला संवाद? आता प्रश्न बघा, वरील संवादात किती व्यक्तींचा उल्लेख आहे? पाच, सात, सहा, आठ. किती व्यक्तींचा? सहा व्यक्तींचा उल्लेख आहे. दुसरा प्रश्न, अरे चा, तारीखच विसरलं विसरले ग मी, असे गीता कोणाला म्हणाली? बाबा, आई, आत्या, दीप्ती. आईला म्हणाली. पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. आत्या, दीप्ती, दीपू गावाला केव्हा जाणार आहेत? पाच तारखेला, सहा तारखेला, पुढच्या महिन्यात, पुढच्या महिन्यात पाच सहा तारखेला. पर्याय क्रमांक चार बरोबर. बघा, आता सहावा आपण संवाद घेतोय पान नंबर चौऱ्याऐंशी वरचा, की जो दोन हजार तेवीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारला गेलेला. बघा, लक्ष द्या, बोट ठेवा. आई, मला प्लीज हँडवॉश दे ना. प्रमोद, मी काय करते, आजीकडून घे. का रे, शाळेत न्यायचे का? हो ना आजी, आज शाळेत हात धुवायचे आहेत. रोजच धुतोस ना रे, आज वेगळे काय? अहो बाबा, आज जागतिक हात धुवा दिन साजरा करायचा आहे शाळेत. काहीतरी खूळबाई, हात धुणे यात साजरा करण्यासारखं काय आहे? अगं आजी, स्वच्छ हातांचे महत्त्व पटवून देण्यासाठीच हा संदेश सर्वांपर्यंत पोहोचवायचा आहे. हो का, बरं बरं. अरे संदेश संदेशवरून आठवलं, आपला संदेश येणार नाही आज. बाबा, मग आम्हाला शाळेत कोण सोडणार? मी येतो सोनाली तुम्हाला सोडायला, फक्त थोडा चहा घेतो. अरे वा, आई काकासाठी चहा कर ना पटकन. प्रमोद, ही घे तुमच्या दोघांसाठी पुस्तके, ही पण घेऊन जायची आहेत ना? हो हो, thank you बाबा. समजला का संवाद? कुणा कुणाच्यात चाललाय संवाद? हां, प्रमोद, प्रमोद नावाचा मुलगा आहे, त्याच्या घरामध्ये हा संवाद चाललेला आहे. तर याच्यावरचे प्रश्न प्रश्न घेऊया आपण. वरी शाळेमध्ये कोणता कार्यक्रम त्या दिवशी होणार नसावा म्हटलंय? होणार आहे का म्हटलंय का नसावा म्हटलंय? Doctor A P J Abdul Kalam जयंती, जागतिक हात धुवा दिन, वाचन प्रेरणा दिन, लोकमान्य टिळक पुण्यतिथी.
यशराज, काय नसावं त्या दिवशी? त्यांच्या बोलण्यावरून कळतंय तुम्हाला.
जागतिक.
नाही, त्यांना हँडवॉश घेऊन चाललाय ना शाळेत. बघा, आपण शाळेत पण साजरं करतो, तुमच्या लक्षात येई नाही सिद्धांत. Doctor A P J Abdul Kalam जयंती, जागतिक हात धुवा दिन आणि वाचन प्रेरणा दिन हे तिन्ही पण दिवस एकाच दिवशी साजरे करतात. हम्म? आणि मग कुठला सण त्या दिवशी नसणार आहे? कुठला? लोकमान्य टिळक पुण्यतिथी त्या दिवशी शाळेमध्ये नसणार आहे, कारण तो मुलगा हँडवॉश घेऊन शाळेत जाणार होता. ए पी जे अब्दुल कलामांचा जे जन्मदिवस असतो ना, त्याच दिवशी वाचन प्रेरणा दिन असतो आणि त्याच दिवशी हात धुवा दिन असतो. ते लक्षात ठेवायचे. तिन्ही पण हे इव्हेंट आहेत ते एकाच दिवशी असतात. दुसरा प्रश्न, वरील संवादात प्रत्यक्ष सहभागी असणाऱ्या व्यक्ती किती? सात, सहा, पाच, आठ. प्रत्यक्ष म्हटले की ज्यांनी खरंच त्याचं बोलण्यामध्ये भाग घेतलाय. कोण कोण आहेत असे? बघा, पहिल्यापासून मोजत यायचं. आई, प्रमोद, आजी, बाबा,
सोनाली.
सोनाली, बरोबर. अजून आणि काका, ते त्यांना सोडायला आलेले काका आहेत, बरोबर की नाही? मग किती जण झाले रे प्रत्यक्ष? सहा. पर्याय क्रमांक दोन बरोबर. तिसरा प्रश्न बघा बाळांनो, वरील संवादात उल्लेखलेला संदेश कोण असावा? संदेश कोण आहे? ती आई म्हटली बघा, अरे संदेशवरून आठवलं, आपला संदेश येणार नाही आज. मग तो कोण असावा? ड्रायव्हर, प्रमोदचा काका, निश्चितपणे सांगता येणार नाही, आणि सोनालीचा मामा.
ड्रायव्हर.
नाही, तसं आपल्याला निश्चित सांगता येत नाही की हा ड्रायव्हरच असेल म्हणून, किंवा प्रमोदचा तो काकाच असेल असं पण सांगता येत नाही, आणि सोनालीचा मामा असेल असं पण आपल्याला सांगता येत नाही. म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. किती जणांना समजलं काय काय करायचं संवादाचे प्रश्न सोडवताना? सुरुवात कशी करायची? नीट वाचायचा, प्रश्न वाचायचे, नंतर पर्याय वाचायचे, आणि जो एकदम जवळचा पर्याय वाटतोय त्याला आपण टिकलीसारखं गरगरीत रंगवायचं. ठीक आहे.